हाय नमस्कार मित्रांनो. नाना म्हणतात काय लय दिवस झालं व्हिडिओ नाही, बरेच दिवस झाले व्हिडिओ नाही म्हणतात नाना. हो, बरेच दिवस झाले व्हिडिओ नव्हता, पण आता आज आलतो हॉटेलवर, म्हटलं चला एखादा मोकार व्हिडिओ काढावा, कारण आता आता हॉटेल आपलं गट स्थापनेमध्ये बंद आहे ना नऊ दिवस, पण गणपतीच्या वेळेस बंद होतं दहा दिवस, त्यावेळेस हा सगळा बदल करून घेतला होता आपण हॉटेलमध्ये. अजून परत आणखीन बदल करण्यात आले. सुट्टीमध्ये हॉटेलमध्ये बऱ्याच वेळेस बदल केला गेला, म्हणजे मागच्या वेळेस सुट्ट्या होत्या त्यावेळेस पण बदल केला गेला. गेला तिकडं काउंटर वगैरे बनवण्यात आला, हा बदल केला. तर ह्या वेळेस काय बदल केला हे तुम्हाला दाखवायचं आहे की ह्या वेळेस आपल्या हॉटेलमध्ये आपल्या म्हणजे खरं तेचमध्ये बदल करण्यात आला आहे किचनमध्ये. तुम्हाला मी दाखवतो, तर तुम्हाला दाखवतो मित्रांनो काय बदल चालला आहे आपल्या हॉटेलमध्ये, कारण बऱ्याच जणांना माहीत नाही. किचन पॅक करायचं चाललं, इकडून पूर्ण ओपन होतं पहिलं आपलं, इकडून असं तिथं मध्ये दार ठेवले आपल्याला भांडे वगैरे पातेले वगैरे, आणि या ठिकाणी पूर्णपणे बाया स्वयंपाक करणार. तिथं आपलं टेबल आहे आणि तिकडं रवी उभा राहिला ना तिकडं शेड होणार आहे, तिकडं चुली होणार आहे. तर मित्रांनो बऱ्याच वेळेस तुम्हाला प्रश्न पडतो की नाना तुम्ही हॉटेलवर नसल्यानंतर भाजी कोण बनवतं?
आणि हे तर काय ठेवायचं?
हे कच्चं लिंबू बनवतं,
ही कच्चं लिंबू भाजी बनवतं, पण आणि खरं तर सांगायचं झालं ना तर ही कच्चं लिंबू वाटतंय का तुम्हाला?
पण पक्क लिंबू खातं.
तर रवीनी दोन ऑप्शन ठेवलेले आहेत. म्हणजे कसं आहे, जरी मला काम असलं तरी ह्या दाजी
नाना करतो, नानाला काम असलं दाजी करतो.
हा बरोबर आहे.
दाजी म्हणजे मी.
दाजी म्हणजे ही करतात. म्हणजे बऱ्याच जणांनी मला प्रश्न विचारला, नाना तुम्ही हॉटेलवर नसल्यावर भाजी कोण बनवतं? नीट बघून घ्या, हा माणूस हा माणूस <laughs> हॉटेलवरती भाजी बनवायला असतो.
हा बोला किती
तर आता आपल्या किचनचं पे म्हणजे हे करायचं काम चाललंय. हा काय म्हणता मग मालक,
भांडे राहिले घासायचे तेवढे घासून
भांडी एवढी घासायची राहिले तेवढी पटकीने घासून घ्या. काय का तुमचा त्या दिवशी व्हिडिओ एवढा व्हायरल झाला की आम्हाला प्रश्न विचारायला आली, मालक तुमचा भांडी का घासतोय?
घेतो आता, काय करावं,
म्हणलं मालक व्हायचं म्हणल्यावर कुठलं बी काम करावं लागतं या, नुसतं मालक म्हणून उभा राहून नाही जमत. हा किती दिवस बंद ठेवताय अजून?
कष्टाला पर्याय नाही.
अजिबात नाही.
नाही नाही किती दिवस बंद ठेवताय अजून?
झाला तर रविवारपर्यंत,
रविवार रविवारी चालू आहे का नाही? रविवारी मग धुमधडाका संघच आहे सगळं. हा
रविवारपासून रोज जत्रा ईस बोकडाची.
रोज जत्रा हीच बोकडाची.
किती ईस
हा कमीच नाही वीसला.
ना ना ईस कळतं का?
हा हा वीस वीस वीस.
ईस सतत शंभर माणसं तासात जेवण जाणार, तासाला शंभर माणसं जेवण
हा आणि तसं नियोजन पण रवीने लावलेलं आहे आता. म्हणजे ते काय म्हणतात ना, माणूस एक पाऊल मागं का जातो तर त्याला लांब उडी मारायची असती.
तेवढे.
आमचं हॉटेल बंद असतं म्हणजे त्याच्या मागं काहीतरी ठोस कारण असतं.
कारण आहे आता, कारण म्हणजे गट बी गटात खात नाही ती.
हा गटात खात नाही ती. आणि आमची बरीच कामं पेंडिंग होती, लोक आम्हाला म्हणायची असं का तसं का, तिथे आता हळूहळू आम्ही बदल करायचं चालवलंय, आहे का नाही रवी भाऊ?
हम्म मी काय इथं दावा आहे का
हा का आता तुम्हाला दा दावलं पहिल्याप्रमाणे बदल करायचा. आता ही किचन पॅक करायचं चाललंय, कारण माणसाला वारं बिरं इथून पण झाकून घ्यायचंय वरून. पावसाचं पाणी आतमध्ये तर तिकडं पलीकडे शेड बनवायचं आपल्या, ते काम चाललंय तिथं. तिथं आपल्या चुली वगैरे प्रॉपर होणार, तिथून एक दार राहणार आतमध्ये यायला. आणि ह्या आतमधला एरिया सगळा किचनचा राहणार. म्हणजे पूर्ण प्रॉपरली पॅक किचन होणार आता, असं म्हणजे नियोजन होतं. त्यामुळे हॉटेल बंद ठेवण्यात आलं होतं.
इथं एक दरवाजा करावा लागेल.
कुठं? हा, इथं एक दरवाजा आत बाहेर करायला लागेल ना, इथं आपल्याला न्यायचं का त्या दरवाज्यात नाही यायचं म्हणतात?
भाकरी भाकरी कशी नेणार होय?
हा
मग आतली माणसं आतच ठेवावं लागते.
कुठली? नाही नाही, भाकरी आपल्याला इकडून येऊनच न्यावं लागणार ना इथनं.
नाही तर पुढून बी नेता येईल.
कुठनं? पण तिथनं नाही ना, तिथनं भाकरी कसं आहे माहिती का, प्रॉपरली माणसांना गरम गरम भाकरी द्यायची म्हणलं ना, माणूस कुठून येऊन पटकन चुलीत घेऊन जातो. तिकडच्या माणसांनी भाकरी द्यायच्या का ते बाकीचं उरकायचं काय?
नाही, आत एक भाकरी गोळा करा माणूस ठेवायचा.
हा चालतंय. आता तुम्ही माणसाल तसं तुमच्या पुढं नाही आम्ही. हा इथं शेड आहे पूर्णपणे, ही बाहेरची साईड आहे ना, तुम्हाला तर माहिती आहे, तिथं चुली असतात आपल्या. तिथे एक चुला असायची उभं राहिलं तिथे तिथे एक चुल आहे.
आणि इकडे होय, इकडे पत्र
पण आता ही प्रॉपरली ही पूर्णपणे बंद असणार. इकडं सरपान वगैरे बाहेरच्या साईडला राहणार. आता हे बंद असल्यामुळे थोडं तुम्हाला एवढं ओळखू येणार. तर हॉटेल चालू झाल्यानंतर ना ज्यावेळेस हॉटेल चालू होईल त्यावेळेस तुम्हाला कळेल की कुठं काय काय होतं आपलं आणि कुठं कसं कसं काय.
भूषणने बघितलं काय कार्यक्रम लावला भूषण.
कशाचा आता घुसलं लागणारच की, साहजिकच आहे की. तर बघा मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटतोय रवी दादा.
हा बघा बघा बघा, लाईक करा, लाईक करा.